नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे वीस नऊ दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत आता आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. चला बघूया आजचे बाजारभाव. बाजार समिती आहे मेहकर. हरभरा हरभऱ्याचे बाजारभाव येतात आहे. हरभऱ्याची अवकाली आहे एक दीडशे क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाली आहे चारशे अडुसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे बहात्तरशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकाहत्तरशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. अवकाली आहे एकशे एकोणतीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे त्र्याहत्तरशे तीन रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बहात्तरशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सदुसष्टशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आता तुरीचे बाजारभाव आपण आता बघणार आहोत. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. तुरीची अवकाली आहे बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे तीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. अवकाली आहे अडू अडोतीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. अवकाली आहे सत्तावीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे तीनशे पाच क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे दहा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव.
तुरीला आज जास्त ठिकाणी दहा हजार, दहा हजार शंभर मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.